नमस्कार मंडळी, राम राम. आम्ही फ्रेश ब्रीफ झालो आणि मस्त असं जेवलो बिवलो आणि त्यानंतर निघालो ते म्हणजे माझ्या माहेरी जायला. हे आमचे भावाजी, हे आमचे भावाजी. आम्ही गावाला जायला आणि आदल्या दिवशी भरपूर पाऊस पडायला एकच वेळ झाले होते आणि गावाकडे थोडा थोडा पाऊस पडतच होता, त्यामुळे जे हिरवंगार वातावरण झालं होतं, एकदम प्लेझेंट असं वातावरण होतं आणि त्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही मस्त बाईक राईड करत होतो. सासर ते माहेर असं जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरतीच एक छोटीशी नदी लागते, ती म्हणजे हिरण्यकेशी नदी, ज्याच्या उगमस्थानी मी जाऊन आले. त्याचाही व्हिडिओ तुमच्या लवकरच भेटीला येईल, पण त्याआधी म्हटलं छोटीशी विहीर आहे, नदी आहे, ती तुम्हाला दाखवावी. हिरवंगार वातावरण झालं होतं, सुंदर अशी नदी होती आणि इथून या नदीवरून प्रवास करताना खूप छान वाटतं, कारण हिरवंगार असतं चारी बाजूला. मी गावात गेले तर तिथे छोटासा कार्यक्रम चालू होता. जे आमचे सावंत परिवार आहे, भाऊबंद परिवार आहे, सावंत भाऊबंद परिवार, त्या सावंत परिवाराच्या जे पडली भरणीचा कार्यक्रम आहे, रेणुका मातेची ज्या पडल्या असतात त्या भरण्याचा कार्यक्रम चालू होता आणि मी त्या कार्यक्रमासाठीच तिथे गेले होते. ओय, काय कोण आहे, कोण आहे, कोण आले? आता मम्मीने घेतलं आमच्या दादाला. अगं बाई, तुझी हेअरबँड काय झाले? तुला काल काय सांगितलं केस लावून?
त्या कचऱ्यात तिथं ठेवल्यात गावला झाले.
तो बघ, तो बघ दादा, तो बघ. आणि चप्पल काय बाळा? उभी करू का?
सकाळी 10 वाजता
तुम्ही आजच कशाला काढलं?
तिकडे जागा होते तिच्या माणसाची. तिथं नव्ह. चला, ए चला, तिथं चला 2 मिनिटं.
बंकाला जरा येऊ.
भरले बी पडल्या. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये काही खेडेगावामध्ये म्हणजे आमच्या जरी आजरा भागामध्ये सौंदतीची रेणुका माता ह्या हमखास प्रत्येकाच्या घरी हे देवस्थान तुम्हाला बघायला मिळते आणि त्या रेणुका मातेच्या ह्या पडल्या भरणीचा कार्यक्रम इकडे चालू होता. आता हे जे छोटंसं दिसतंय हे आमच्या पूर्ण सावंत परिवाराचं एक मंदिर आहे. एकत्रित कुटुंब असतं ज्या वेळेला होतं तेव्हाचं मंदिर आणि तिथल्या देवाच्या ह्या पडल्या भरणी आहेत. प्रत्येकी घरपती पण वेगळ्या असतात आणि प्रत्येकी घरपती पण असतात आणि अशा जे एकत्रित कुटुंबाच्या म्हणजे जे पूर्वपात वडलोपार्जित पडली भरणी असते, म्हणजे पडल्या असतात त्या भरण्याचा कार्यक्रम होता. ह्या जी आहे ही आमची काकू आहे, तिला लिंब नेसवायला चालू होतं. ही जी काही रिच्युअल्स आहेत त्या खूप जास्त प्रमाणात तिकडे चाललेल्या असतात. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही नेक्स्ट ब्लॉग बघाल तो आमच्या फॅमिली थ्रू आम्ही तिकडे सौंदतीला गेलो होतो, तो ब्लॉग बघायला मिळेल. पण हे लोक सौंदतीला न जाता फक्त इथेच पडल्या भरणीचा कार्यक्रम ह्या करत होते आणि त्यासाठी मी तिथे गेले होती, कारण प्रसादी होती आणि प्रसाद घेण्यासाठी आणि हा कार्यक्रम एन्जॉय म्हणजे भेटण्यासाठी तिथे पोहोचले होते. मे महिन्याच्या सुट्टीत गावाला जाणं म्हणजे प्रत्येकजण भेटतं, म्हणजे प्रत्येकजण, प्रत्येक घरातली प्रत्येक व्यक्ती आलेली असते, माघारणी आलेले असतात, परत त्यांची मुलं, जे काही नातेवाईक आहेत ते सगळे मे महिन्याच्या सुट्टीत तुम्हाला भेटतात. आता हे या दोघीजणी मैत्रिणी म्हणजे माझ्या चुलत बहिणी, माझी बहीण आणि माझी चुलत बहीण अशा दोघीजणी या भेटल्या होत्या आणि त्या दोघी खूप दिवसानंतर भेटल्या, त्यामुळे त्यांच्या गप्पा गोष्टी चालूच होत्या. म्हणजे असा एखादा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमानिमित्त बाकी सर्व नातेवाईक पण भेटले जातात आणि हे सर्व कार्यक्रम करण्याचा मागचा हेतू हाच असतो की सर्व नातेवाईक, सर्व मित्रपरिवार, सर्व भावंड एकत्रित यावीत आणि त्यांनी एकत्रित येऊन एखादा कार्यक्रम करावा, त्यांच्यात एकोपा राहावा आणि ह्या सगळ्यासाठीच हे छोटे मोठे कार्यक्रम घेतले जातात किंवा केले जातात. जी पूर्वजांची ह्या कार्यक्रम करण्यामागची जी थॉट प्रोसेस असेल ती मला वाटतं हीच असणार आहे की सर्वांनी एकत्रित येऊन हे कार्यक्रम करावेत.
फुलं झाले, फुलं ह्या फुलं.
मयंक.
पकड.
पाय सर, पाय सर.
मग
सकाळी एका जागी नाही दिली, त्याच्यामुळे झाले ते.
चालतंय की रे.
ते हे नाही आहे, नियोजन नाही व्यवस्थित.
नाही नाही नियोजन.
कुठं करायचं ते नेमकं नाही.
ह्यो टकलू बघ. टकलू मामा कपाळावर केस गेले.
सगळं करूया. इकडं पोरं आहेत सगळे.
त्यांच्यात पोळ्या
घेऊन सगळे घेऊन
रेखा वहिनी रात्री आली, अण्णा वगैरे पडली अशी सांगितली.
ते गाणं बोलले मामाच्या गावाला गाणं म्हण.
नाही म्हणाली. मग अण्णा म्हणाली कवा सांगणार उद्याला सकाळी त्या गेल्या शेताकडं.
मंडळी, हा आता तुम्ही जे काही प्रोग्राम बघितला तो प्रोग्राम झाला आणि आता तुम्हाला कळलं असेल बॅकग्राऊंडमध्ये मी आता व्हॉइस ओव्हर करते किंवा व्हिडिओ बनवते, कारण व्हिडिओ एंड करायला मला मिळाला नाही. सो म्हटलं चला आता व्हिडिओ एंड करावा आणि त्याच्या पुढचं काय आहे किंवा माहिती काय आहे ते तुमच्याशी शेअर करावी, ज्यांना माहीत नाही त्यांना. पण जे लोक कोल्हापूर भागामध्ये आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की हे काय चाललेला प्रकार आहे किंवा हे काय करतायत. रेणुका मातेचं ज्यांच्या ज्यांच्या घरी देवस्थान आहे त्यांच्या घरी तरी हे सगळं हमखास केलंच जातं. आणि सांगायचा उद्देश म्हणजे तुम्ही जर जोगवा पिक्चर बघितला असेल, उपेंद्र लिमये आणि मुक्ता बर्वे यांच्या हे प्रमुख भूमिकेत आहेत. आणि हा पिक्चर जोगवा जो पिक्चर आहे जो आमच्या तालुक्यामध्ये त्याचं काही शूटिंग करण्यात आलं आहे. आणि हा सौंदतीच्या जी रेणुका माता आहे त्या रेणुका मातेच्या म्हणजे त्या कहाणीवर आधारित असा हा तो जोगवा पिक्चर आहे. त्या पिक्चरमध्ये जे काही हे आहेत म्हणजे तुम्हाला दाखवण्यात येतं ते सगळ्या गोष्टी आता गावोगावी चाललेल्या असतात. सो सांगायचा उद्देश इतकाच की ज्यांना माहीत नाही की हे काय चाललं आहे किंवा काय करतायत हे जर माहीत नसेल तर तुम्ही जोगवा पिक्चर बघा, तुम्हाला तो नक्की त्याबद्दल किंवा माहिती मिळेल किंवा त्या देवाबद्दलही माहिती मिळेल. सो तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुढचा ब्लॉगही सौंदतीला आम्ही जेव्हा आमची पूर्ण फॅमिली सौंदती यात्रा करतोय, सौंदतीला जाऊन रेणुका मातेचं दर्शन घेतोय, तिकडचा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तोही बघायला विसरू नका. तर पुन्हा पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाब्यो बाय बाय.